कोल्हापूर महापालिका निवडणुकीत महायुतीने काँग्रेसची पंधरा वर्षाची सत्ता उलटली. मात्र सत्ता मिळताच भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात महापौर पदासाठी रस्सीखेच सुरू आहे.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीत महायुतीने एक्क्याऐंशी पैकी चव्वेचाळीस ते पंचेचाळीस जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलंय. या विजयासह काँग्रेसची तब्बल पंधरा वर्षांची सत्ता संपुष्टात आली आहे. मात्र सत्ता मिळाल्यानंतर महायुतीतील घटक पक्षांमध्ये महापौर पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. निवडणुकीत भाजपने सव्वीस जागा जिंकत महायुतीत सर्वाधिक जागा मिळवल्यात. त्यामुळे महापौर पद आपल्याकडेच असावं असा ठाम दावा भाजपकडून केला जातोय. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाने चौदा ते पंधरा जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने चार जागा जिंकल्या असून सत्तेच्या वाटपात या पक्षांनाही महत्त्वाच्या पदांची अपेक्षा आहे. यातच महापौर पदाचं आरक्षण अद्याप जाहीर न झाल्याने इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. आरक्षण कोणासाठी निघतं यावरच अनेक नेत्यांचं भवितव्य ठरणार आहे. दरम्यान पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी महायुतीतील घटक पक्षांना आपापल्या गटांची नोंदणी करण्यासाठी एका महिन्याचा अवधी दिलाय. त्यानंतरच महापौर निवडीची प्रक्रिया स्पष्ट होईल असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे बहुमत असूनही कोल्हापूर महापालिकेत महापौर निवडीचा पेच अद्याप कायम आहे.